त्याच्यामध्ये नगर विकास आहे आहे पोलीस डिपार्टमेंट आहे आरोग्य आहे आहे जिल्हा नऊ पर्यटकांची सुरक्षा येणाऱ्या व्यवसाय आणि नागरिकांची सुरक्षा याही ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये मला कॅबिनेटच्या समोर किंवा त्यांच्या समोर या संदर्भात प्रेझेंटेशन देण्याची परवानगी त्यांनी मला द्यावी जेणेकरून राज्यातल्या अन्य जिल्हा पण अन्य जिल्हे पण याचे अनुकरण करू शकतात ते नेमकं एका ग्रामीण भागातल्या जिल्ह्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये कसं पाऊल उचललं आहे काय नेमकं केलेलं आहे आम्हाला येणारे आव्हान हे अन्य जिल्ह्याला येऊ नये या दृष्टिकोनातून काही अभ्यास करता येऊ शकतो का ह्या बाबतीमध्ये लवकरच म्हणजे अपेक्षा आहे की मंत्रालय

त्यांना आम्ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्याचा अभ्यास करून आपण नोट द्यायला तयार केलेला आहे त्यांनी कोणते प्रश्न उचलू शकतात पण असंख्य महत्वाचे विषय आपल्याही पत्रकार मित्रांच्या पण समोर आम्ही ह्या बाबतीमध्ये सादरीकरण करू जेणेकरून आपल्यालाही कळेल की महाराष्ट्रातल्या एका ग्रामीण भागातला जिल्ह्यांनी कसं आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आता प्रश्न सोडवायला सुरू केलेले आहे

देशातल्या ग्रामीण भागाला एआयच्या माध्यमातून डेव्हलप करणं विकसित करण्याचा प्रयत्न हे नीती आयोग आणि त्या संबंधित आयोग अभ्यास सुरू केलेला आहे आणि म्हणूनच मार्वल कंपनीच्या माध्यमातून जो आम्ही एआय युक्त करण्याचा जो मार्ग सुरू केलेला आहे त्याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य हे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सिंधुदुर्गमध्ये येणार आहेत आम्ही सिंधुदुर्गमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून काय करतोय कसं डेव्हलपमेंट करतोय कसे विविध डिपार्टमेंटचा अभ्यास करतोय कसे प्रश्न सोडवतोय याच्या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य आमच्याकडे येत आहेत हे ये देशामध्ये हा आमचा पहिला जिल्हा आहे

आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब असला पाहिजे केंद्रबिंदू असला पाहिजे असं वक्तव्य पहिल्या शंभर दिवसामध्ये केलेलं आणि त्याच मार्गावर चालण्याचं काम आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने केलेलं आहे म्हणून सिंधुदुर्गाच्या पालकमंत्री म्हणून मला माझ्या दृष्टिकोनातून ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभार मानेन आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून आभार माने ताकद आणि जे मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलं त्याचमुळे आम्ही हे महत्वाचं पाऊल उचलू शकलो आणि देशात ए आय च्या माध्यमातून एक वेगळा वेगळी ओळख आमच्या सिंधुदुर्ग म्हणून आम्ही तयार करू शकलो ही माहिती आपल्या माध्यमातून समोर ठेवायची